नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण 200 वर्षापूर्वीच्या दोन पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. एक आहे खमंग अशी पुड चटणी आणि दुसरी रेसिपी आहे मेतकूट. ह्या दोन्हीही रेसिपी तुम्ही तयार करून ठेवल्या तर वर्ष ते दीड वर्ष आरामात टिकतात. आई पणजीच्या काळामध्ये ह्या रेसिपी साधारण गौरी गणपती किंवा लग्न कार्यामध्ये केल्या जायच्या पुड चटणी आणि मेतकूट. त्याच पद्धतीनं अगदी योग्य मेजरमेंटमध्ये ह्या रेसिपी केलेल्या आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण सुरुवातीला मेतकूट तयार करूया आणि नंतर पुड चटणी. आपण आता रेसिपीला सुरुवात करू.
आता यामध्ये डाळी वगैरे तांदूळ भाजण्यासाठी इथे मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली. सुरुवातीला आपण अर्धी वाटी तांदूळ यामध्ये टाकून छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. यामध्ये आपण जे डाळ तांदूळ वापरलेले आहे त्याला आपण बोरिक पावडर वगैरे लावतो, त्यामुळे हे स्वच्छ ओला कापड करायचा आणि त्याने पुसून घेतलेले आहेत. धुवून वगैरे नाही, फक्त ओल्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. तांदूळ आपला छान फुललाय, भाजून झालाय, एका ताटामध्ये काढून घेऊया.
एक वाटी हरभरा डाळ भाजून घेऊया.
सर्व जिन्नस भाजताना गॅस असा एकदम मोठा नाही व एकदम कमी नाही ठेवायचा, मीडियम हीटवरती हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. एखाद दुसरी डाळ अशी डागाळली की आपली ही डाळ व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे. त्याच तांदळाच्या ताटामध्ये हे डाळ काढून घेऊया. आता आपण पाव वाटी मूग डाळ भाजून घेऊया. अगदी ही प्रमाणबद्ध रेसिपी आहे, त्यामुळे ह्या पद्धतीनं केलेलं मेतकूट अगदी छान चवदार होतं. मुगाची डाळ पण आपली भाजून झाली आहे, काढून घेऊया. पाव वाटी उडदाची डाळ भाजून घ्यायची. प्रमाण घेताना एकाच वाटीचं प्रमाण घ्या. ज्या वाटीनं तुम्ही चणा डाळ आणि उडी हे बाकीचे डाळ तांदूळ घेताल ना त्याच वाटीनं सगळ्या डाळी घ्यायच्यात. उडदाची डाळ आपली थोडी गरम झाली, यामध्ये दोन चमचे धने टाकायचे. आपला जो पोहेचा चमचा असतो ना त्या चमच्याने हे प्रमाण घेतलेलं आहे. हे वेगवेगळे मसाले भाजायला थोडे थोडे असतात, थोडंसं करपलं जातं म्हणून आपण उडदाच्या डाळीसोबत भाजतोय. एक चमचा जिरं टाकून घ्यायचे, त्यासोबतच एक चमचा मोहरी, जो चमचा दाखवलाय तेच सर्व आहे. अर्धा चमचा मेथी आहे. थोडं भाजून झाल्यानंतर यामध्ये ह्या दोन लाल मिरच्या कट करून टाकायच्या. लाल मिरच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. आणि ह्या मिरच्या पण यासोबतच आपण भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस भाजून झाले, याच ताटामध्ये काढून घ्यायचेत आणि आपण आता हे गॅस बंद करून घेतलेला आहे. सर्व जिन्नस आपले भाजून झालेत. मी कढई गरम आहे, फक्त खाली उतरून घेतलेली आहे. यामध्ये हा जो एक चमचा हिंग घेतलेला आहे, याचा थोडासा ओलसरपणा कमी होण्यासाठी हे पण आपल्याला गरम करून घ्यायचे. पण गॅस सुरू करून कढईमध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे आणि एक आणि आता हे टाकलेलं जिन्नस जे आहे ते गरम कढईमध्येच राहून थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित आपलं गरम होतं आणि मेतकूट आपलं जास्त काळ टिकतं. साधारण या पद्धतीनं केलेलं मेतकूट वर्षभर तरी खराब होत नाही. पहिले यामध्ये हळद टाकायच्या ऐवजी अख्खं हळकुंड पण टाकायचे, पण आता शक्यतो हळद वापरते मी. आता हे सर्व जिन्नस भाजून झाले, हे व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचंय. हे साहित्य बऱ्यापैकी थंड झालंय. यामध्ये ही भाजून घेतलेली हळद, हिंग आणि सुंठ पावडर टाकून घ्यायची. त्यासोबतच चवीपुरतं मीठ टाकायचे, जसं आवश्यक आवडतं तुम्हाला त्या पद्धतीनं. ही साधारण मी त्या चमच्याने एक चमचा टाकले. मेतकूटमध्ये मीठ तुम्ही वरतून पण ॲड करू शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं. सर्व साहित्य छान थंड झालंय, एकत्र करून घेऊया. जिन्नस छान आपण एकत्र करून घेतलेत. मिक्सरच्या पॉटमध्ये बसेल तितकंच आपण टाकून घ्यायचंय आणि छान आपल्याला हे बारीक काढून घ्यायचंय. तुम्ही हे घरघंटीवरून पण काढून आणू शकता, पण असं मिक्सरवर पण व्यवस्थित मेतकूट तयार होतं. आता हे थोडं मी जिन्नस मी टाकली याच्यामध्ये हे मिश्रण पूर्ण. आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. पण मिक्सरवरती बारीक केलंय तरी पण आपल्याला हे चाळणीनं चाळून घ्यायचं, म्हणजे एखादं जर जाडसर त्याच्यात राहतच मिक्सरवरती काढल्यामुळे ते व्यवस्थित पिठासारखं बारीक तयार होतं मेतकूट. आणि हे जे वरती राहील ते आपण दुसऱ्यांदी जे हे काढायचे त्यामध्ये हे टाकून घ्यायचे. आता हे काढलेलं मेतकुटाचं सा जिन्नस आहे ते सर्व चाळून घेऊया. हे जे वरती चाळून जाड निघतंय ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला काढून घ्यायचंय. यासोबतच आपण जे हे शिल्लक राहिलेलं आहे आपलं काढायचं ते पण टाकून घेऊया. आणि याच पद्धतीनं हे मेतकूट आपण चाळून घ्यायचंय. हे आपण चाळून घेतलंय, हे थोडंफार जे वरती राहतं तुम्ही भाजीत वगैरे पण वापरू शकता. आता हे जे आहे पुन्हा एकदा आपण मिक्सरनं काढून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं जसं आपण बाहेरच्या गिरणीतून काढून आणतो ना त्याच पद्धतीनं अगदी छान हे बारीक आपलं मेतकूट तयार होतं. पुन्हा एकदा हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून फक्त आता चाळायची गरज नाही, फक्त काढून घ्यायचं एकदा बारीक. आपलं हे वर्षभरासाठी लागणारं घरच्या घरी मेतकूट छान तयार आहे. आता हे एका बरणीमध्ये आपल्या काचाच्या हवाबंद बरणीमध्ये ठेवलं, व्यवस्थित याला ओलसरपणा वगैरे हात नाही लागले तर हे वर्ष दीड वर्ष पण छान टिकतं. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी आणि मेतकूट भात, मेतकूट मुरमुरे लावून किंवा मग मेतकूट पोहे यासोबत पण हे मेतकूट तुम्ही आवडीनं छान लागतं खायला. आता हे एका बरणीमध्ये भरून ठेवते. साधारण मी जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये अर्धा किलो हे मेतकूट आपलं तयार झालंय.
आपण मेतकूट तयार करून घेतलेला आहे. आता पुड चटणी तयार करूया.
चटणी बनवण्यासाठी आपल्याला ज्या डाळी घेतल्या ते सर्व भाजून घ्यायच्या. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये दोन वाट्या हरभरा डाळ घ्यायची. वाटीचं प्रमाण एकच वाटी घ्यायची, वेगळ्या वेगळ्या वाट्या घ्यायचे नाही. जे साम साहित्य घ्यायचं आहे ते एकाच मेजरमेंटनं घ्यायचं आहे. एक वाटी घ्या, कप घ्या, जे घेताल ते एकच एकसारख्याच मेजरमेंटनं घ्या. दोन वाट्या इथं हरभरा डाळ टाकून व्यवस्थित आपल्याला ही मीडियम हीटवरती भाजून घ्यायची. फार लालसर भाजायची नाही, करपेल इतपत ही भाजायची नाही आहे. ज्या सर्व डाळी आहेत मी आधी ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत पूर्णपणे, धुवून वगैरे नाही, पण कपडा ओला करून रुमाल वगैरे त्यांनी पुसून घ्यायच्या, कारण डाळीला कसं आपण कीड लागू नये म्हणून बोरिक पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे ह्या आधी पुसून घ्यायच्या ओल्या कपड्याने. ही चणा डाळ भाजून झाली आहे, ही एका ताटामध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये एक वाटी उडदाची डाळ आपल्याला भाजून घ्यायची. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे, याची टेस्ट पण छान येते ह्या प्रमाणात जर तुम्ही पुड चटणी तयार केली तर. उडदाची डाळ पण आपली भाजून झाली. चणा डाळीमध्येच ही डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची, ही पण आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ पण आपली भाजून झाली आहे. सर्व डाळी भाजून आपण एका ताटामध्ये थंड करायला ठेवल्यात. आता त्याच वाटीनं अर्धी वाटीपेक्षा वरी पाऊण वाटी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर एक वाटी घेतलं तरी चालतं, पण तुमच्या आकाराने तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळ पण आपल्याला व्यवस्थित जसे आपण तिळाचे लाडू बनवायला भाजतो तसे आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ आपले भाजून झालेत, एका ताटात काढून घेऊया. वाटीनं
अर्धी वाटी धने भाजून घ्यायचेत. धने भाजत आल्यानंतर यामध्येच आपल्याला
धने थोडे गरम झाले की यामध्ये दोन टेबलस्पून जिरे टाकून घ्यायचे. तर दहा ते पंधरा मेथीचे बी घेतलेले आहे. मेथी बी हे ऑप्शनल आहे, पण यामुळे चटणी अजून छान लागते आणि मेथी खायला पण चांगली आहे, यामध्ये टाकायची. आता हे दोन्ही दोन मिनिट भाजत आले. तीन मिरच्या घेतल्यात मी लाल, यामध्येच टाकून मी भाजून घेणार आहे. कारण काय होतं, मिरची जर सेपरेट भाजायला गेलं तर ठसका उडतो, त्यामुळे अशा धण्यासोबत जर भाजली तर ठसका कमी होतो. हे पण जिन्नस आपले भाजून झालेत. गॅस बंद केला आहे आणि एका ताटामध्ये दुसऱ्या काढून घेऊया. पुड चटणीची चव ही आंबट गोड असते, त्यासाठी याच्यामध्ये आपल्याला चिंच घालायची. त्यासाठी मी स्टीलची कढई वापरते आहे. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये जर चिंच तळली तर ते ॲल्युमिनियम उतरले जातं. ॲल्युमिनियमची किंवा लोखंडाची कढई यासाठी वापरू नका, शक्यतो स्टीलची कढई वापरा. यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाले, त्याच वाटीनं अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी मी चिंच वापरलेली आहे. चिंचाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता, आंबट किंवा मग कशी लागते तुम्हाला त्या पद्धतीनं. चिंच तळताना थोडासा त्रास गोळा होतो असा, पण नंतर जरी ती थंड झाली ना अगदी व्यवस्थित छान कडकडीत होते. चिंच जर टाकायची नसेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर पण वापरू शकता, पण शक्यतो पारंपरिक रेसिपीमध्ये चिंचच तळून टाकतात, त्यामुळे मी यामध्ये चिंच पण टाकणार आहे.
आता चिंच छान कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची. चिंच आपली छान तळून झाली आहे, काढून घेऊया एका प्लेटमध्ये. सर्व जिन्नस आहेत व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचे, डाळ, तीळ आणि हे मसाले. सर्व साहित्य आपलं थंड झालंय. सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ डाळी ज्या भाजलेल्या आहेत सर्व मिक्स केलेल्या त्या थोड्याशा जाडसर अशा काढून घ्यायच्या. आता ही काही डाळ मी काढून घे मिक्सरच्या पॉटमध्ये घेतली, यातली थोडी थोडी करून मी भरड असा काढून घेणार आहे डाळीचा. ह्या फार बारीक नाही काढायचं, जाडसरच ठेवायचं काढताना. असं थोडंसं हे जाडसर आपण काढून घेतले, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. शिल्लक राहिलेली डाळ पण आपण यामध्ये टाकून काढून घ्यायची. हे पण आपण काढून घेतले. हे भाजून घेतलेले धने, जिरे आणि मिरची यामध्ये टाकून घ्यायचे. यासोबतच आपण ही चिंच पाहू शकता व्यवस्थित आपली छान तळल्या गेली, कडक चिंच ही तळून घेतली, ती पण यासोबत काढून घ्यायची आहे. हे जे थोडे तीळ आहेत हे यामध्ये मी टाकून घेणार आहे, अर्धे टाकणार आहे, अर्धे असेच आपण वरतून टाकायला ठेवायचे. आणि हे सर्व मिक्सरला काढून घ्यायचे. हे सर्व आपण आता पुन्हा मिक्सरला फिरून घेऊया. आता हे जे मसाले आहेत यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. थोडंसं आपण आता खालीच आधी मिक्स करून घेऊया. आता ही जी आपण काढलेली चटणी आहे, हे भरड आहे ते याचा डाळीचा वगैरे भाजून घेतलेला, तो थोड्याशा तेलावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ज्या वाटीनं मी सर्व मेजरमेंट घेतली त्याच वाटीने हे अर्धी वाटी तेल मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. डाळी भा भाजूनही हे नंतर का भाजायचं, कारण ही वर्ष दीड वर्ष ही चटणी छान टिकते, त्यामुळे आपल्याला हे भरड केल्यानंतर पुन्हा डबल भाजून घ्यायचे. खूप जण यामध्ये मोहरी पण टाकतात, तडका देत देतात देतात आणि मग त्यात भाजतात, पण मी शक्यतो अशीच ही भाजून घेणार आहे. तेल व्यवस्थित आपलं थोडंसं गरम झालंय, यामध्ये आता ही चटणी आपण टाकून घेऊया. यामध्ये अजून काही मसाले ॲड करायचे राहिले ते आपण नंतर करणार आहोत. मध्ये छोटा चमचा भरून मी हिंग टाकते. तेलात जरी हिंग टाकला तरी चालतो, पण मी आता हे वरतून टाकतेय. एक छोटा चमचा आणि वरती थोडासा अर्धा चमचा. हिंगाची टेस्ट यायला छान लागते, त्यामुळे जास्त झाला तरी अगदी छान वाटतो खायला. आता हे दोन मिनिट आपल्याला छान भाजून घ्यायचे पुन्हा एकदा ह्या तेलावरती. तर हे व्यवस्थित गरम झाले, यामध्ये आपल्याला मिरची जरी टाकली तरी थोडंसं तिखट टाकून घ्यायचं. काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकलं तर चटणीला कलर छान येतो. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं आहे, कितपत तुम्हाला आवश्यक आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
टेस्ट बघून तुम्ही तिखट मीठ पुन्हा ॲडजस्ट करू शकता. आणि हे मिक्स करून घ्यायचे पुन्हा एकदा. गॅस आपला चालूच आहे पण गॅस एकदम कमी आहे आपला. तर हे आपण भाजून घेतले पाच मिनिट. गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर ही जी चटणी आहे बऱ्यापैकी थंड झाली. यामध्ये जेवढी आपण चिंच घेतली आहे तेवढीच आपल्याला गूळ घालायचा आहे. अर्धी वाटी चिंच, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं किंवा चिंचेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता. जो गूळ आहे ना ह्या चटणीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे गूळ मिसळलेलं जे साहित्य आहे आपल्याला चटणीचं ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला फिरून घ्यायचं आहे. फार बारीक नाही आणि फार जाड नाही अशी आपल्याला ही चटणी ठेवायची आहे. त्यामुळेच आपल्याला हे डबल मिक्सरनं काढायचं असतं, त्यामुळे सुरुवातीला हे आपण जाडसर जाडसरच काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आता हे आपण गूळ घालून मिक्सरवरती काढून घेतले, एका भांड्यात काढून घेऊया. अशीच आपण सर्व चटणी डबल एकदा मिक्सरला काढून घेऊ. हे भाजून सर्व मसाले घालून मिक्सरवरती काढून ठेवले घेतले आपण. हे बाकीचे तीळ जे आपण ठेवले होते शिल्लक ते आता आपण यामध्ये टाकून घ्यायचे. हे असं नाही केलं तरी चालतं, पण हे मला असं आवडतं म्हणून मी वरतून हे जे भाजलेले तीळ आहेत ते टाकून घेते आणि अर्धे आपण मिक्सरनं काढताना टाकलेत. आता हे हाताने छान आपण मिक्स करून घेऊया. आपली चटणी पूर्णपणे तयार आहे. व्यवस्थित थंड झाली आपली ही चटणी आणि आता आपण काचेच्या बरणीमध्येही भरून ठेवायची. छान वर्ष ते दीड वर्ष ही आरामात टिकते. रोजच्या वापरासाठी एका छोट्या बरणीमध्ये तुम्ही ही भरून ठेवायची.
पुड चटणी पण आपली तयार आहे. पुड चटणी आणि मेतकूट दोन्ही आपल्या पारंपरिक रेसिपी तयार आहेत. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.